सगळ्यांनी बसून घ्या, कारण का एवढी जरी मंडळी, कारण का तुम्ही लांबून लांबून आलेले आहेत मंडळी, सगळे दूर दूर जाणार आहेत. 3 वाजले, जास्त वेळ तुमचा घेणार नाही. हा नाही, थंड व्हायचा, पाऊस चांगला पडलाय. बरोबर. या पावसान मेली वसाडी काय गारटली का काय कळली नाही. हा? अगदी बारी सगळी मुलमुलीत. हा? पुढं कसा काय व्हायचं, अशाच बाऱ्या करणार का काय कळत नाही. हा? बारी बाय अशी खासून झाली पाहिजे. हा? आणि तुम्हाला खरं सांगू का, ही माझ्यापेक्षा वरची शिकलेली आहे. मी 10वी शिकलेली मंडळी, आमचं कॉलेज पण आम्ही गेलेलं नाही. ही कॉलेजला जाणारी मंडळी पोरगी आहे. दुसरी पासून बाई एक वचन अनेक वचन असं आहे की नाही? हा? ही काय म्हणते, खाली हलवत आला लंगोट्या. काय एवढ्या कृष्णाने काय साड्यांच्या बनवलं होत्या लंगोट्या सगळ्या? लंगोटी म्हणणं जे येतं तेच शब्द आलं पाहिजे. अनेक वचन, एक वचन, भूतकाळ आहे, भविष्यकाळ आहे, हे व्याकरणात परफेक्ट बसलंच पाहिजे बाई. आणि हे जर तुला कळत नाही, मेली बुद्धू पोरगी मूर्ख, तुझा शिकून पण वसाडी उपयोग नाही. काय उपयोग आहे काय? लंगोटी लंगोटी, एकच लंगोटी घातली होती त्याने. हा? काय अशा 17 लंगोटी घातली नव्हत्या एकावर एक चड्डी. हा? असं काय घातलं होतं कृष्णा? एकच लंगोटी. आणि हे एवढं कळत नाही, मला शिकवते तो गांडीवर र म्हणायची काय गरज आहे? आता म्हणायचं ही शार्पी र, काय उजेड टाकते शार्पी र, शार्पी आहे, पुढे र म्हणायला लागतो, बरोबर आहे ना? कुणी केलं ते ह्यानं र म्हणून र येतो, आहे की नाही? आणि एवढं मेली काय बारी मुलमुली अख्खी सगळी गाणी घोडीला घोडा लावून आपली तयार केलेली आहे. हा? तू बाई आज खरंच म्हणत होतो, झाली बारी चांगली, परवा चांगली करा बारी, मला वाटलं चांगली दणदणीत करीन. हा, तर वसाडीवर फटकी आली कधी ती. अहो, काय ती बोलत तेव्हा ना दिसते काय तोंड आणि काय, आणि मला म्हणते याला गांडी शिवाय दिसत नाही, आहे की नाही? बाय ईश्वरानं निर्मिती केल्या, वास्तव बोलायला मी कधी घाबरत नाही बरं का. ईश्वरानं निर्मिती केला नाही ना अशी की सर्व सुख हे कमरेच्या खाली दिलेले आहे. स्वर्गीय सुख, सुखाचा आनंद, ज्याला आपण वाईट म्हणतो ना, ज्या गर्भाच्या म्हणतो प्रवेश झाला तर आपण या सृष्टी तलावर येतो, हे पवित्र स्थान आहे. आणि म्हणून शिवलिंग हे त्याचं स्वरूप आहे, हे पवित्र जागा आहे. आपण आपला म्हणतो म्हणून सोडून द्या, बरोबर आहे ना? हे बाई मूर्ख तुला कळणार नाही, आहे की नाही? त्या ह्याच्यात गोष्टीच आहे आणि त्याच्यात म्हणूनच त्याच्यात काही नावं कोण वेगळी ठरवणार आहेत काय? वेगवेगळे विषय मांडले ना मी, विषय वेगवेगळे दिले ना, काय हो झालं बोला तरी, वेगवेगळे विषय आले ना ऐकायला? हा, ते हिला कुठलं काय कान फाटलं होतं का, काय कानात बोलत भरून ठेवलं होतं काय माहिती नाही. हा, तो गांडीवचा म्हणजे र कसा आला? हा? ही वैदेही मिलिंद बारी बरोबर नाही केला ना वैदेही असंच म्हणतो ना. माझं गेल्या वर्षीचं गाणं होतं तर तो तिचं ते गाणी तुम्हाला नवीन देणार, ऐका तुम्ही. आता फक्त एक दोन फरमाईश आहे, दादांचा गोल गोल अंड्याचा फरमाईश आहे. हा, त्या गांडीवरचा दुसरा गेल्या वर्षीचा विषय माझा जास्त वेळ तोही झाला की सगळी शस्त्र होती, ही जी शस्त्र होती त्याच्यातील श्रेष्ठ कुठलं होतं तर हे गांडीवर. ही जी शस्त्रे हिच्यातील हाय गांडीवर. काय चुकीचं आहे काय? ही जी शस्त्रे आहे हिच्यातील, ही जी शस्त्रे आहे ह्याच्यातील, दोन्ही बाजून होत अर्थ. ही जी शस्त्रे आहे हिच्यातील, बरोबर ना, गांडीवर आहे, गदा होती, सगळं काय काय होते. कसा विषय देतो बघ, गांडीवर र म्हणतेस ना का जोडावा लागतो ऐक. होती अनेक शस्त्रे त्यात, बघा होते आघाडीवर, तुम्ही ऐका बर सांगतोय खर, हिच्यातील हाय गांडीवर. म्हणते मी एवढी काय म्हणजे एवढा अंगावर बुवा आणि बारी मोठी घालायला हवी ते काय माझं वारच बाय असतात, तो समोरचा कसा का नाही असं नाही ऐका नाही. म्हणतात ना डुकराच्या वाघाच्या पारधीला जावं म्हणतात, सशाच्या पारधीला जावं तरी वाघाचा बार भरलेला पाहिजे, ऐका नाही. हो, बारके बारके चिवडा कधी बारी मारून जातात. हा, आणि म्हणून वार असा आरपार गेलं पाहिजे असंच वार करतो बाई. हा, आणि म्हणून बाई तू माझ्या नादाला लागून हो, काय गाणी येण्यासारखी म्हटली, काय काय म्हटली तुम्हाला सांगतो बघा. हिला जी काय तिला चोटली म्हणायची होती शिंडी, बरोबर, हिला हे मांडण्यासाठी गुजराती भाषेची गरज पडली बाई, मराठी भाषेची ओस पडली होती नाही तर गुजराती भाषेमध्ये चोटली म्हणतात. माझी जो उठली व माझी मैत्रीण होती, तिला राग आला, हा मला कसा काय एवढा गाणं करतो, एवढा माझा चांगला मित्र, रागात ताट झाली, ताट झाली, माझी जो उठली, माझी मैत्रीण होती तीच उठली, माझी तो उठली, मला मनात मला तू बाय माझ्याजवळ शब्दाचा खेळ करताय ना, तू माझ्या नादाला खरंच लागू नको. मी तुम्हाला एक विनोदी गाणं देतो, तुझ्या जीवाकडे बघा तुम्ही, नंतर तो गाणं माझा बरोबर ऐकायचं तुम्हाला, ऐक नाही तुमची फक्त मजा करून झाला. कारण काय माहितीये काय, वार करायला समोर नाही यावं लागतं अंगावर बाई. ही जी काय गाणी घेतलीस ना, काय आम्हाला पण काही कळत नव्हतं कुठला गाणं तो कुठं जोडते काय केलं. हा, आणि मला म्हणते बुवा पितात का नाही मला माहित नाही. हा, माझं रूल नाही माझ्या माहिती आहे कला मंचाचं बाई, एक पण पिणारा भेटला ना त्याची हायकाई करत नाही मी. माझा रूल आहे, प्रत्येकानं माथ्याला टिळक लावला पाहिजे. हा, इकडे बघू नका. हा, माझे जाम कडक वरणे काय कलाकारांना आता लागतं काय काय नाही लावली नाही तरी मला खाली घातली नाही. हा, शिस्त माझ्या कलामंचात फार मोठी आहे. पिणारा काय नाही, हा, त्याला घेतो असे मला तुला माहित नाही. आणि म्हणते बुवांच्या तिला सामानावर पाहिजे, हा, तो हातात तरी लागेल काय, हातात तरी लागेल काय, ते काय यासाठी बोलतात काय कळत नाही. अजून तो सामान बघितला पण नसेल. हा? काय? नाही मला या ठिकाणी तिला, अरे बाबा, कुठलं गाणं दिलं नाही, नवीन नवीन ती पाहिजे ना. हा, तर तिच्याकडे जीवाकडे बघा. मी गमतीशीर विषय घेतो, नंतर लागड विषय घेतो. ठीक आहे? हा, ठीक आहे. कागद पडला बघ. नवीन नवीन घेते. काय ते पाठवलं तू? हा, त्यांना काय म्हणत नाही एक. हा, पाहिजे अगोदर, आहे की नाही? तिच्या जीवाकडे बघा, मी काय म्हणत नाही, दिसत पण नाही. काय जीवात हाय का नाही तो, काय जीवात हाय का नाही तो. तर द्रौपदीकडे ना सगळे ऋषीमुनी, दुर्वास मुनींनी 500 मंडळींना घेऊन आले, शिष्य मंडळींना. आणि मग प्रश्न पडला, यांना जेवण कुठलं घालायचा? कृष्णाने एका दाण्यावर भूक भागवली, भूक भागली, बरोबर आहे ना? तर ते पाहुणे येताना आपण म्हणतो, केवढं पाहुणं आलं, केवढं ग पाहुणं आलं, केवढं ग बुवा आलं, बुवा केवढं का आलं, माणसं केवढी का आली, केवढं ग बुवा आलं, बुवा आलं, बुवा बुवा, महाकाल बुवा आलं. साधा मिनिंग आहे नाही, केवढं का बुवा आलं. किती 500च्या वर शिष्य मंडळी होती. कसं घेते बघा. जाऊ दे आंघोळीला यांना पाण्यावरी, भूक भागवीन मी एका दाण्यावरी. कृष्ण म्हणतोय, हा एका दाण्याची किंमत काय? हा, साधी गोष्ट नाही. भूक भागवीन मी एका दाण्यावरी, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग. कृष्ण म्हणतोय, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग. मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग. त्यांना काय, त्यांना कामच नाही वाटतं काय काय. चल मला या वाटत बघून असं काय काय. हा? मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग. मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग.
मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग. मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग.
जाऊ दे आंघोळीला यांना पाण्यावरी, भगवीन मी एका दाण्यावरी. मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग. मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग. मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग. पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग.
मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग. मी पाहतो बघ केवढे तुझे हे बोल ग.
आणि आता ऐक, बसा खाली. आता ऐक बाई गाणं. हा. विषय असे ना, मी पुराण सोडून कधी बोलत नाही, तुला गुजरात्यांची गरज पडली याची चिंता वाटते. हा, पहिलं की मला बघून गालात हसलीस ग, पाहिलं की ते काशाया पोरी, बघत्यात मला उठून दिसलीस ग. हो, चांगली पोर आहे, पण झाली आज कुठं लाडवाडली काही कळली नाही मला. हा? धनुर्धराचा विषय बघा की बघा कसं साधे शब्द आहेत. मी तुम्हाला यासाठी पाठवतो कारण का तिनं मला बोलायला काही दिलं नाही, असं नाही पाहिजे काहीतरी. तर धनुर्धारी द्रोणाचार्याला वाटायचा अर्जुनापेक्षा धनुर्धारी मोठा होता का म्हणे. आणि एक वेळ अशी आली की रात्रीचा कर्ण काय करायचा, त्यानं यांचे सगळे दिवसाचा प्रयोग बघायचा. यानं रात्रीचा उंच झाडाला म्हणजे म्हणतात ना आपल्या गवताचा पेंढ्याचा पाखरू बनवला आणि त्याचा एक बाणानं डोळा छेदल्यानंतर दुसरा बाण बाणाचा सोडून तो पक्षी फिरेपर्यंत दुसरा डोळा फोडलेला असायचा. हे जेव्हा द्रोणाचार्यांनी बघितलं तेव्हा म्हणतोय, अरे अर्जुना, मी रात्री पाहतो तो काय तुझ्यापेक्षा वर चढतो कोण, वर चढतो कोण, वर चढतो कोण? बरोबर ना? रात्रीचा मी बघितला वर चढतो कोण, वर चढतो, एकापेक्षा एक वर चढ असेल का नाही? हा, आता त्यांनाच माहिती असेल. बघा कसं येतं. अशी एकमेव तू धनुर्धारी, तुझ्यासाठी हा जीव माझा तडफडतो. बघ मजल गाठाया धडपडतो, बघ मजल गाठाया धडपडतो. उठून का रे? सांग मला रात्रीचा कोण तुझ्यावर चढतो, पाहतो रात्रीचा कोण तुझ्यावर चढतो, पाहतो तो काय कोण वर चढतो, एवढा कोण आहे धनुर्धारी? आता तिलाच माहिती असेल. हा, वाच बाय. अशी एकमेव तू धनुर्धारी, तुझ्यासाठी हा जीव माझा धडपडतो. बघ मजल गाठाया धडपडतो, हे सांग मजल गाठाया धडपडतो, पाहतो रात्रीचा कोण तुझ्यावर चढतो.
मजल गाठायावर चढतो, रात्रीचा तुझ्यावर चढतो. मजल गाठायावर चढतो, तुझ्यावर चढतो.
रात्रीचा कोण तुझ्यावर हा, ताईनी महिलांचा विषय मांडला या ठिकाणी, बलात्कारावर काय काय ती काय काय बोलली. माझ्या तरुण भाऊ भगिनी मुली समान आहेत, बहिणी समान आहेत. तुम्हाला सांगतो, आवर्जून तुम्हाला सांगतो, पोरांना पण तुम्हाला सांगतो, पोरांनो तुम्ही जर प्रेमात पोरगी पटवली नाही तर वसाड राहा.
पोरीनो, तुम्हाला तुमची किंमत माहिती नाही की तुम्हाला किती मार्केट आहे तो. कुणाच्या पण गळ्यात पडू नका. कारण का, उभं आयुष्य आहे, लग्न झाल्यानंतर मरेपर्यंत ज्याच्याबरोबर संसार करायचा आहे ना, तो निवडताना 10 वेळा विचार करा, आहे की नाही? तुम्हाला खरंच किंमत आहे, तुम्ही आजमावत नाही की आपली किंमत काय आहे ती. कारण का, अर्धी पोरं वसाडी राहणार आहेत. देशात मुलांच्या संख्येपेक्षा मुलींची संख्या फार कमी आहे, त्याच्यामुळे वसाडच राहणार. तुम्ही लवकर पोरी पाठवा, तुम्ही कुणाच्या पण गळ्यात पडू नका, एवढंच मला सांगणं आहे. हा, आता या बाईला केवढा मार्केट आहे, भारी मार्केट आहे बाईला. हा, कारण का कृष्णाला सुद्धा मार्केट मोठा होता. या राधा यायची, याला उचलून घ्यायची, दुसरी यायची, ह्याला उचलून घ्यायची. एवढा मार्केट, एवढा लाडाचा झाला होता. लाला, लाला म्हणजे मुलगा, नंदाचा लाला, नंदाचा पोरगा. तर याला एवढा मार्केट होता. कसा विषय घेतो बघा. यशोदेचा असे हा पोर, लावितो साऱ्या जीवाला घोर. कान्हाच्या या पाठी लागती गोकुळच्या ह्या नारी, अहो गोकुळच्या ह्या नारी. लोक म्हणतात बघा ही सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. तर नाही, हिच्या होलाला लोक म्हणतात बघा ही सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. लोक म्हणतात बघा ही सारी, हिच्या होलाला मार्केट भारी.
लोक म्हणतात बघा हो सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. लोक म्हणतात बघा हो सारी, हिच्या होलाला मार्केट भारी.
लोक म्हणतात बघा ही सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. लोक म्हणतात बघा ही सारी, हिच्या होलाला मार्केट भारी.
लोक म्हणतात बघा हो सारी, हिच्या होलाला मार्केट भारी. लोक म्हणतात बघा हो सारी, हिच्या होलाला मार्केट भारी.
दादाची फरमाईश, दादाचं नाव काय होतं? त्यांची अमोल दादा, त्यांची फरमाईश आहे गोल गोल अंड झालं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी घेतोय. या ठिकाणी मच्छिंद्रनाथाच्या जन्माचा विषय आहे की अंड आलं किनाऱ्याला, तिरा अंड, तिरा अंड, तिरा अंड आलं, तिराला अंड आहे ना. बगळा होता जवळ, त्यांना बोच मारला, जास्त मारल्यानंतर आपण काय म्हणू, बोचा मारला, बरोबर ना? तर त्यांनी इतके बोचा मारला आणि त्याचा जन्माला मच्छिंद्रनाथ आले, असा विषय आहे सगळा. गोल गोल अंड असता अखंड, गोल गोल अंड असता अखंड, यमुनेच्या या जळामध्ये घालून कसा गेला तो मासा काहीच खटका पडला मधी. पाहतो बगळा हा प्रकार सगळा. जवळ येता ती रांड, जवळ येता ती रांड. जवळ, आता हिला वाटेल मला रांड म्हणता का काय, बाई मी असं म्हणत नाही. अहो जवळ येता ती रांड, मग बगळा काय करायचा? बोचा मारायचा, बोचा मारायचा, बोचा मारायचा, बोचा मारायचा. आणि ऐक आता बाय विषय. आता हा तुला वाटेल हा काहीतरी रांड म्हटला, जवळ येतात ते रांड. आता तुला आणखी विषय तशाच माध्यमाचा देतो बघ. टेचा या शब्दाचा अर्थ महत्वाची जागा. टेचा या मराठी शब्दाचा अर्थ आहे महत्वाची मोक्याची जागा. पान नंबर 303 मराठी शब्द रत्नाकर पुस्तकातलं असे 303 पानावरती टेचा या शब्दाचा अर्थ की मोक्याची जागा. ज्या वेळेला गोकुळाचा सगळा चारा संपला त्यावेळेला सर्व गावकऱ्यांनी निर्णय घेतला आपण कुठेतरी दुसऱ्या गावामध्ये जावं, तिथं आजूबाजूला कुठलं चांगलं जंगल आहे ते बघावं. आणि मग हा निर्णय संध्याकाळी एकत्रित बसल्यानंतर सगळ्या वडीलधाऱ्या मंडळींसमोर हा विषय झाला आणि याच्यात चिमुकला गोकुळामध्ये कान्हा फक्त 7 वर्ष रहिवास, म्हणजे 7 वर्ष राहिलेला आहे गोकुळामध्ये. एवढा लहान मुलगा तो सांगतो की ठोकपणे सांगतो, तुम्ही काही काळजी करू नका, मी वृंदावन बघून आलोय की वृंदावनामध्ये की जो रान आहे रान द्यायचा, म्हणजे रान मोक्याची जागा आहे, काय काळजी करायची नाही. तर कसा घेते बघा. हंस मनाची संपत सारा चारा पाणी पडतही सारे पेचा. सांगतो ठोक या एक हाय रानडेचा. ठोक सांगतो त्यांना, ठोक सांगतो छाती ठोकपणे सांगतो, ठोक या एक हाय रानडेचा, एक हाय रान मोकेची जागा. सांगतो ठोक या, सगळ्यांना सांगतो, सांगतो ठोक या, ठोक या, ठोक या, ठोक या, ठोक या, ठोक या. मला मनातल्या मनात सांगा ठोक या, सांगतो ठोक या, है की नाही? हाय एक रान द्यायचा, हाय एक रान मोगेची जागा. काय चुकीचं आहे का मी? कसं घेतो बघा. संपत सारा चारा आणि पडतय सारे पिजा. सांगतो ठोक्या हाय रांडेचा, है ना? सांगतो ठोक्या एक हाय, सांगतो ठोक्या हाय रांडेचा रे, सांगतोय ठोक्या एक हाय रांडेचा, सांगतो ठोक्या हाय रांडेचा रे, सांगतोय ठोक्या एक हाय रांडेचा.
ठोक्या
आणि खरं बाई, शक्तीवाल्यांना गवळणीला काठ द्यायची नसते, त्याची जी दोन पदं दिली असतात त्याच्यावर चालायचं असतं. पण या पोरीला नाही ती सवय लागले, अख्खा शक्ती तुला पास करून टाकलेले. म्हणून तुला एक गवळणीच्या विषयात एक वेगळा विषय मारत जातो. तुला बघून गुलाबीच थंडीत सुटलाय गारवा, तुझ्या हंडीत दह्या दुधाचा भरलाय माल ग, दांडू घालून तुझी ही खाली करतोय लाल ग. हा जो चिमुकलाय ना, लाल आहे ना, तो खाली रिकामी करून टाकतोय, एवढाच विषय आहे. हा? तुझ्या हंडीत दह्या दुधाचा भरलाय माल ग, दांडू घालून तुझी ही खाली करतोय लाल ग, दांडू घालून, दांडू घालून तुझी ही खाली करतोय लाल.
लाडू घालून तुझी खाली करतई लाल ग, लाडू घालून तुझी खाली करतई लाल ग.